नमस्कार, मी नूतन स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे नूतनची रेसिपी आणि ब्लॉग्स. माझ्या आईने आज बनवलेलं आहे कोथिंबीर वडी. त्यासाठी आपल्याला साहित्य घ्यायचं आहे 2 जुड्या कोथिंबीर, 400 ग्रॅम बेसन पीठ, 14 ते 15 हिरवी मिरची, 20 ते 25 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरे, 1 चमचा हळद, चवीनुसार मीठ, 4 मोठे चमचे पांढरे तीळ, तळण्यासाठी तेल. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोथिंबीर, बेसन आणि तीळ एकत्र केलेलं आहे आणि बाकीचे जे मिश्रण आहे ते वाटून घेतलेलं आहे. आता हा जो मसाला आहे तो टाकून आपल्याला मळून घ्यायचा आहे सैलसर. ही जी वडी आहे खूपच कुरकुरीत आणि खमंग लागते. ही वडी मला डाळ भाताबरोबर खूपच आवडते. गोळा मळून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला अशा वड्या करून घ्यायच्या आहेत लांबसर आणि पाणी गरम करायचं आहे. त्यानंतर आपल्याला चाळणीमध्ये ठेवायचं आहे, झाकण ठेवायचं आहे. 10 मिनिटे शिजू द्यायचं आहे मीडियम गॅसवर. झाकण काढून एकदा चेक करायचं आहे सुरी घालून शिजलंय की नाही. सुरीला जर चिकटलं मिश्रण तर नाही शिजलं. वड्या थंड केलेल्या आहेत. एका साईडला तेल तापायला ठेवायचं आहे आणि वड्या ज्या आहेत त्या अशा कापून घ्यायच्या आहेत. आपल्या ज्या कापलेल्या वड्या आहेत तेल गरम करायचं आहे आणि तेलामध्ये हळूहळू सोडून घ्यायच्या आहेत. माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर नक्की आपण शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. वड्या ज्या आहेत आपल्याला चांगल्या लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. मीडियम गॅस ठेवायचा आहे.
या चॅनलवर आपल्याला खूप आगळ्या वेगळ्या रेसिपी बघायला मिळणार आहेत. आपल्या ज्या वड्या आहेत त्या लालसर झालेल्या आहेत. वड्या आपल्याला टिश्यू पेपरवर काढून घ्यायच्या आहेत. खूपच खुसखुशीत अशा होतात ह्या वड्या. वाव, खूपच छान सुगंध सुटलेला आहे घरामध्ये. Thanks for watching video. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तयार झालेल्या आहेत आपल्या वड्या.